सध्या दिल्लीत लोकसभेचं पावसाळी अधिवेशन सुरू आहे, ज्यामध्ये विरोधक आणि सत्ताधाऱ्यांमध्ये चांगलाच वाद रंगलाय. पण आजचा आपला मुद्दा लोकसभेच्या वादाचा नाही, तर केंद्र सरकारकडून काढण्यात आलेल्या एका फतव्याचा आहे. माहिती आणि प्रसारण मंत्रालयाने देशात 25 OTT ॲप्सवर बंदी घातली. त्यांच्यावर सॉफ्ट पॉर्न प्रदर्शित केल्याचा आरोप करण्यात आलाय. यावेळी Ullu, Altt Balaji यांसारख्या ॲप्सचा समावेश असून यापूर्वी सुद्धा 18 OTT ॲप्सवर बंदी घालण्यात आली होती. आता पुन्हा आणखी 2 डझन ॲप्सची यामध्ये भर पडली. OTT ॲप्सला हा मोठा फटका मानला जातोय. पण नेमके हे ॲप्स कोणते, त्यावर असं कोणतं कंटेंट प्रदर्शित व्हायचं आणि सॉफ्ट पॉर्न म्हणजे काय, हे सगळं सविस्तररित्या पाहणार आहोत आजच्या या व्हिडिओच्या माध्यमातून. नमस्कार, मी अथर्व आणि तुम्ही पाहताय Maharashtra Bhumi. 2020 साली जगभरात लॉकडाऊन लागलं. तो एक असा काळ होता की वेळ घालवण्यासाठी भारतीय तरुणांनी आपला मोर्चा OTT कडे वळवला, ज्यानंतर देशात OTT ॲप्सच्या वापरात एक लक्षणीय वाढ दिसली. यात विशेष बाब अशी की OTT प्लॅटफॉर्मवर दाखवण्यात येणाऱ्या कॉन्टेंटला कोणतीही मर्यादा नव्हती. सरकारने त्यांच्यावर कोणत्याही प्रकारची सेन्सॉरशिप आणली नव्हती. परिणामी OTTवर कॉन्टेंट प्रदर्शित करणाऱ्या बऱ्याच प्रोडक्शन हाऊसेसने आपल्या स्वातंत्र्याचा गैरफायदा घेतला. अश्लील कॉन्टेंट दाखवण्यास सुरुवात केली. हे अश्लील कॉन्टेंट प्रामुख्याने सॉफ्ट पॉर्न किंवा सेमी पॉर्नमध्ये मोडलं जायचं. आता सॉफ्ट पॉर्न म्हणजे नेमकं काय असतं? तर सॉफ्ट पॉर्न हा लैंगिक क्रियेच्या चित्रफितीचा एक प्रकार असतो, ज्यामध्ये चित्रफीत ही सौम्य असते. म्हणजे बघा, या प्रकारात प्रत्यक्ष लैंगिक संबंध किंवा जननेंद्रियांचं दर्शन होत नाही, पण त्यात अप्रत्यक्ष संकेत दिला जातो. सॉफ्ट पॉर्नमध्ये मुख्यतः अर्धनग्नता, नग्नता, कामुक स्पर्श, कामुक संवादांचा समावेश असतो. हे दृश्य प्रामुख्याने कलात्मक शैलीत मांडली जातात. तर अश्लील चित्रफीत, ज्याला आपण पॉर्न म्हणतो, त्यामध्ये लैंगिक क्रियेची दृश्य स्पष्टपणे दाखवली जातात. पण सॉफ्ट पॉर्नमध्ये या क्रियांचा फक्त आभास दिला जातो. 1980 आणि 1990च्या दशकातील अनेक चित्रपट हे सॉफ्ट पॉर्नच्या श्रेणीत मोडतात. त्या काळी अशा चित्रपटांना बी ग्रेड सिनेमा म्हटलं जायचं. यामध्ये कथा आणि संगीतासोबतच कामुक दृश्यांचा समावेश असायचा आणि ते प्रेक्षकांना आकर्षित सुद्धा करायचे. आता वर्तमानात येऊया. तर भारतात वेळोवेळी अश्लील चित्रफितींवर बंदी घालण्याचा निर्णय घेण्यात आलाय. माहिती आणि तंत्रज्ञान कायदा 2000 अंतर्गत सरकारने ही कारवाई केली. या माध्यमातून अश्लीलता आणि अनैतिक कॉन्टेंटवर नियंत्रण ठेवण्याचा प्रयत्न सरकारकडून झालाय. पण ही कारवाई एकाच वेळी करण्यात आली आहे का? तर असंही नाहीये. ही विविध टप्प्यात करण्यात आलेली कारवाई आहे. यामध्ये वेबसाईट्सवर आणि OTT प्लॅटफॉर्मवर बंदी घालणे असे टप्पे आहेत. ऑगस्ट 2015 मध्ये केंद्र सरकारने अश्लील चित्रफीत प्रदर्शित करणाऱ्या 857 वेबसाईट्सवर बंदी घातली.
पण यावेळी जनतेकडून येणाऱ्या तीव्र प्रतिक्रियांमुळे हा आदेश तात्पुरता मागे घेण्यात आला. सरकारकडून अशा प्रकारच्या वेबसाईट्सवर बंदी घालणे हा नागरिकांच्या जीवनातील आणि वैयक्तिक स्वातंत्र्यातील भंग करणारा निर्णय असल्याची प्रतिक्रिया यावेळी देण्यात आली होती. ऑक्टोबर 2018 मध्ये उत्तराखंड उच्च न्यायालयाच्या आदेशावरून अश्लीलता पसरवणाऱ्या 827 वेबसाईट्सवर केंद्र सरकारने पुन्हा बंदी घातली होती. पण तेव्हा सुद्धा काही वेबसाईट्सची फेरतपासणी करण्यात आली आणि त्यातील 30 वेबसाईट्सचं नाव त्या यादीतून वगळण्यात आलं. दरम्यान 2021 मध्ये भारत सरकारकडून नवीन माहिती आणि तंत्रज्ञान कायदा सादर करण्यात आला. त्या आधारावर 2022च्या सप्टेंबर महिन्यात उत्तराखंड उच्च न्यायालय आणि पुणे सत्र न्यायालयाकडून 67 अश्लील वेबसाईट्स बॅन करण्यात आल्या. यावेळी पहिल्यांदा कुठली तरी भारतीय वेबसाईट सुद्धा बॅन करण्यात आली होती. 2021 पूर्वी OTT प्लॅटफॉर्मवर प्रदर्शित होणाऱ्या कॉन्टेंटवर भारत सरकारकडून सेन्सॉरशिप नसल्यानं कोणत्याही प्रकारचं बंधन नव्हतं. दरम्यान 2021च्या माहिती तंत्रज्ञान कायद्याअंतर्गत OTT प्लॅटफॉर्मवर सुद्धा सेन्सॉरशिप आली. त्यामुळे प्रामुख्याने वयोगटाचं वर्गीकरण करण्यात आलं. परिणामी मार्च 2024 मध्ये केंद्र सरकारकडून 18 OTT platform, 19 website, 10 mobile apps आणि 57 सोशल मीडिया अकाउंट्सवर बंदी घालण्यात आली. या प्लॅटफॉर्मवर लैंगिक क्रिया, नग्नता आणि अनैतिक दृश्यांचा प्रसार होता. यावेळी बॅन करण्यात आलेल्या OTT ॲप्सची लिस्ट पाहिली तर त्यामध्ये अनकट अड्डा, निऑन एक्स VIP, mood x, बेशरम, हंटर, रॅबिट आणि प्राईम प्ले यांसारख्या OTT प्लॅटफॉर्मचा समावेश होता. तर आता वर्तमानात पाहिलं तर बुधवारी पुन्हा केंद्र सरकारकडून 25 OTT प्लॅटफॉर्मवर बंदी घालण्यात आली. बॅन करण्यात आलेल्या ॲप्सची यादी जर पाहिली तर यामध्ये काही प्रसिद्ध OTT प्लॅटफॉर्मचा देखील समावेश आहे, जसं की Altt Balaji, Desi Flix, Boomex, Ullu यांसारखे ॲप्स आहेत. यामध्ये बॅन करण्यात आलेली अल्ट बालाजी ही कंपनी प्रसिद्ध प्रोड्युसर एकता कपूर यांची आहे. आता यापूर्वी सुद्धा अशा प्रकारची बंदी घालण्यात आली तेव्हा नागरिकांकडून गोपनीयतेच्या हक्कांचा मुद्दा उपस्थित करून सर्वोच्च न्यायालयात धाव घेतली होती. दरम्यान यावेळी न्यायालयाकडून प्रश्न विचारण्यात आला होता की प्रौढ व्यक्तीने स्वतःच्या घरात बसून एकट्यात पॉर्न पाहिलं तर त्याला दोषी ठरवता येणार आहे का? दरम्यान वर्तमानात पुन्हा तोच मुद्दा उपस्थित झालाय, पण यावेळी बघणं हा मुद्दा नसून सॉफ्ट पॉर्न प्रदर्शित करणं OTT ॲप्सच्या बंदीचा विषय. आता सरकारच्या या निर्णयाविरोधात या कंपन्या कोर्टात गेल्या तर काय निर्णय होईल? तुमच्या प्रतिक्रिया आम्हाला नक्की कळवा. धन्यवाद.